डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत शहरातील भाग्यरेखा चित्रमंदिर समोरील कामगार चाळ या ठिकाणी घरकुले बांधण्याचा निर्णय शुक्रवारी महापालिकेत झालेल्या बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. त्यामुळे योजनेच्या अंमलबजावणीसाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपासून दिलेला उपोषणाचा निर्णय मागे घेत असल्याचे सांगितले. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांचे विशिष्ट प्रकारचे काम विचारात घेऊन ज्या सफाई कर्मचाऱ्यांची सेवा पंचवीस वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त झालेली आहे त्यांना मालकी तत्वावर मोफत सदनिका देण्याबाबतचा शासन निर्णय झाला आहे. त्या अनुषंगाने आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी महानगरपालिका प्रशासन आणि कर्मचारी संघटना प्रतिनिधी यांच्यासमवेत बैठकीचे आयोजन करण्याच्या सूचना आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांना दिल्या होत्या. त्यानुसार आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत महानगरपालिका सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत योजनेच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा आणि विचारविनिमय करून भाग्यरेखा चित्रमंदिर समोरील कामगार चाळ या ठिकाणी घरकुले बांधण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. या ठिकाणी या योजनेअंतर्गत सद्यस्थितीत सर्व सोयी सुविधांसह जी प्लस थ्री मजले अशा स्वरूपाचा, परंतु जी प्लस सेवन मजले गृहीत धरून फाउंडेशनची रचना करून इमारत बांधकामाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करून पंधरा दिवसात योजनेचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्याचा निर्णयही घेण्यात आला. या बैठकीस सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, रवी रजपुते, माजी नगरसेवक श्रीनिवास कांबळे, कामगार नेते ए बी पाटील, शिवाजी जगताप, के के कांबळे, सुभाष मालपाणी, अविनाश कांबळे, धनंजय पळसुले, संजय सेठे, संजय कांबळे, रचना सहाय्यक अविनाश बन्ने, अभियंता बाबासाहेब भोरे, पिनाका कन्सल्टन्सीचे प्रतिनिधी यांच्यासह लाभार्थी सफाई कर्मचारी उपस्थित होते.